पैठण तालुक्यातील तांबे डोणगाव शिवारात अवैध वृक्षतोड झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शेतातील गट क्रमांक 163 मध्ये अंदाजे 7 ते 10 वर्ष वयाची बाभळीची 10 ते 12 झाडे व सुमारे 1 वर्ष वयाची लिंबाची एक झाडे कोणत्याही प्रकाराची शासकीय परवानगी अथवा नोंदणी न करता तोडण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. पर्यावरण संतुलनासाठी व गावाच्या हिरवाईसाठी झाडांचे असलेले महत्त्व सर्वश्रुत आहे. तरी देखील झाडे तोडताना आवश्यक ती शासकीय परवानगी, नियम व कायद्याचं पालन करण्याची सक्ती असतानाही बेकायदेशीरपणे सर्रास झाडांची तोड होत असल्याचं या प्रकरणातून स्पष्ट झालंय. या प्रकारामुळे वृक्षतोडीमागे या व्यापारी यांनी चोरांचा संगनमताचा खेळ असल्याची शंका शेतकरी यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात शेतकरी वर्गानं वनविभागाने तात्काळ घटनास्थळी पाहणी करून गुन्हा नोंदवावा, दोषींवर फौजदारी कारवाईसह दंडात्मक कारवाई करावी अशी तीव्र मागणी केली आहे. फक्त दंड लावून थांबता कामा नये, झाडांची नासधूस करणाऱ्यांवर कठोर फौजदारी गुन्हे दाखल करूनच कारवाई झाली पाहिजे, तरच भविष्यात अशा अवैध वृक्षतोडीवर प्रतिबंध येईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. वन विभागाचे अधिकारी या घटनेकडे गांभीर्यानं पाहतात का आणि दोषींवर कोणती ठोस कारवाई करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.